नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. aboli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, घरामध्ये हा शरद पळत येतो आणि म्हणतो, तुम्ही इथे काय करताय, बाहेर चालले काय बघितलं का तुम्ही? त्यावर नीता ही नेल पॉलिश लावत बसलेली असते आणि रमा ही देवासमोर उभा राहिलेली असते. काय झालं, कोणाचं लग्न लागलंय का? त्यावर शरद म्हणतो की दिसताना तर तसंच दिसत आहे. अंकुश हा बाहेर फुलवाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतोय. हे सर्वांनी ऐकल्यावर सर्वांना धक्काच बसलेला असतो. त्यावर रमा ही शांत देवापुढे हात जोडून उभे राहिलेले असते. त्यावर नीता उठते आणि म्हणते, बघ आई, तुझा मुलगा त्या फुलवाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतोय, याचा अर्थ असा आहे की त्या फुलवावरती जे काही केलं ते त्यानेच केलं आहे असं तो सिद्ध करतोय. त्यावर रमा चिडते आणि म्हणते, गप रहा नीता, तू तोंड बंद ठेव, आत्ता जे काही बोलते ते शेवटचं, यापुढे मी तुझं काहीही ऐकून घेणार नाही. त्यावर राघू म्हणत असते, आई चल आपण दादाला अडवायला हवं, बाहेर चल चल चल, आणि ती रमाला बाहेर घेऊन जाते. तर इकडे aboli ही घरी येण्यासाठी ऑटो शोधत असते, तरीही तिला कोण मदत करत नसतं. अंकुश हा फुलवासमोर जाऊन उभा राहिलेला असतो. तर तिथल्या चाळकरी म्हणत असतात की अंकुश घाल ते मंगळसूत्र फुलवाच्या गळ्यामध्ये. फुलवा अंकुशला मंगळसूत्र देते आणि ते मंगळसूत्राकडे अंकुश पाहत असतो. तेव्हा तो ते मंगळसूत्र हातामध्ये घेतो आणि फुलवाच्या गळ्यात घालणार, तितक्यातच तिथे aboli येते. फुलवा अंकुशला म्हणत असते, अंकुश माझ्या गळ्यामध्ये हे मंगळसूत्र घाल. तेवढ्यात aboli म्हणते, थांबा, आणि सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसलेला असतो. त्यावर फुलवाला खूप राग येतो आणि फुलवा अबोलीला म्हणत असते, aboli का वागलीस तू अशी, का केलंस असं तू, आणि अबोलीवर राग व्यक्त करत असते. त्यावर aboli फुलवाला म्हणते, तू माझ्या लग्नामध्ये आडवी आली होतीस ना, मग मी का नको येऊ? तू जशी वेळेवर आली होतीस ना फुलवा, तशी पण मी अगदी वेळेवर आलेली आहे सरांना वाचवायला. त्यावर इकडे आता सगळे स्तब्ध झालेले असतात. त्यावर aboli अंकुशला म्हणत असते, सर मंगळ घालताना तुम्ही एवढा विचार करताय ना, मग याचा अर्थ कळतोय ना की तुम्ही काहीतरी चुकीचं करताय. मग का सर, तुम्ही कोणताच गुन्हा केला नाहीये, कोणताच अन्याय केलेला नाहीये, मग तुम्ही प्रायश्चित्त का करताय? तुम्ही गुन्हा केला असता तर तुम्ही प्रायश्चित्त केलं असतं सर, पण तुम्ही असं काहीही केलेलं नाहीये. तुम्ही ज्या हाताने काही केलंच नाहीये ते हात नको म्हणतायत तुम्हाला हे करायला, मग तुम्ही का करताय हे सगळं, काय करताय तुम्ही हे सगळं? आणि त्यावर चाळीतलेही आणि घरातलेही सगळे स्तब्ध झालेले असतात.
त्यावर चाळीतले एक काकू म्हणत असतात, तुम्ही फुलवाचं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे. त्यावर aboli म्हणते, माझा अंकुश सरांवरती पूर्ण विश्वास आहे, त्यांनी असं काहीही केलेलं नाहीये. त्यावर चाळीतला एक मुलगा म्हणत असतो, वहिनी तुम्ही खूप चुकीचं वागताय. त्यावर aboli त्या मुलाला म्हणते, काय बरोबर आणि काय चुकीचं हे तुम्ही मला सांगायची गरज नाहीये. त्यावेळेला एक काकू म्हणतात, अगं तुम्ही शिंदे कुटुंबियांनी फुलवाचं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे आणि तू एक स्त्री असून एका स्त्रीला समजून घेऊ शकत नाहीये का? त्यावर aboli म्हणत असते, माझा भरलेला संसार तुम्ही मोडायचा प्रयत्न करत आहात. त्यावेळेला चाळीतला एक मुलगा म्हणतो की वहिनी दादा प्रायश्चित्त करतोय. त्यावेळेला aboli म्हणत असते, कसलं प्रायश्चित्त? त्यांनी काही गुन्हाच केला नाही तर त्या गोष्टीचं ते का करतील प्रायश्चित्त? आणि aboli आता चाळीतल्या सर्व लोकांना शांत करते आणि म्हणते, कुणीच काहीही बोलायचं नाही, तुम्हाला न्यायनिवाडा करण्याचा अधिकार दिला कोणी? मी इथे फुलवाशी बोलत आहे आणि सगळ्यांनी शांत बसायचं. त्यावर aboli फुलवाला म्हणत असते, फुलवा तुझ्यावर अन्याय झालाय ना, मग जा कोर्टात. असं म्हटल्यावर सगळ्यांना धक्काच बसतो. आणि तू जी ही नाटकं करते ना, ही गोष्ट रचलीस ना, ती कोर्टामध्ये जाऊन सिद्ध कर. त्यावर माने काका म्हणत असतात, अतिप्रसंग करणे ही काही रचनेची गोष्ट आहे का? त्यावर ती का रचेल? त्यावर aboli म्हणत असते, हो ती रचू शकतीये. त्यावर aboli फुलवाला म्हणत असते, माझ्यापेक्षा तिला कोणच जास्त ओळखू शकत नाही, ही फुलवा कशी आहे आणि काय करू शकते हे मला चांगलंच माहीत आहे. तुम्ही अंकुश सरांना कधीपासून ओळखता? लहानपणापासून ना? आणि ह्या फुलवाला कधीपासून ओळखताय? 3-4 महिन्यापासून ना? 3-4 महिन्यामध्ये कळालं तुम्हाला फुलवा कशी आहे ते? तिच्या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवता, सरांपेक्षा हीच बरोबर आहे, लगेच हिच्यावर विश्वास ठेवता. तुम्ही सरांपेक्षा हिच्यावर जास्त विश्वास ठेवता ना, तर ठीक आहे, पण आता जे काही होईल ते कायद्यानेच होईल. aboli ठणकावून सगळ्यांना सांगत असते आणि सगळ्यांना खूप मोठा धक्काच बसलेला असतो. त्यावर aboli फुलवाला ठणकावून बोलत असते, कायद्याचं राज्य आहे आणि आम्हाला काय करायचं आहे ते आता आम्ही कोर्टामध्ये जाऊन करू, कोर्टही आम्हाला न्याय देईल, तुला काय करायचं आहे ते कर. अबोलीने असं म्हटल्यावर फुलवाला खूप राग आलेला असतो. तुझी तुला मार्ग मोकळा आहे, कळलं? असं aboli फुलवाला सांगत असते. त्यावर aboli आता अंकुशला म्हणत असते, सर हे मंगळसूत्र आहे आणि नवरा बायकोचं नातं इतकंही तकलादू नसतं हो. जेव्हा एखादी स्त्री तिच्या नवऱ्याला काळे मणी बांधण्याचा अधिकार देते ना, तेव्हा ती त्याला कधीच सोडून जाऊ शकत नाही. आणि सर तेच हे मंगळसूत्र आहे की तुम्ही 7 वचनं घ्यायच्या आधी माझ्या गळ्यामध्ये बांधलेलं होतं. त्यावर aboli म्हणते, एक वेळेस हे मंगळसूत्र वाढवलं जाईल पण तुटू द्यायचं नसतं. सर हे मंगळसूत्र घ्या आणि तुमच्या हाताने पुन्हा माझ्या गळ्यामध्ये घाला. असं म्हटल्यावर फुलवाला खूपच राग आलेला असतो.
अंकुश ही अबोलीच्या हातातलं मंगळसूत्र घेतो आणि अबोलीच्या गळ्यामध्ये घालतो. त्यावर नीता इकडे शरदला म्हणत असते, या अबोलीचं डोकं काय फिरलेलं आहे की काय? त्यावर aboli अग्नी पुढे उभे राहते आणि अंकुशला म्हणत असते, सर तुम्ही मला वचन दिलं होतं 7 जन्म तुझी साथ सोडणार नाही म्हणून. आणि त्याच अग्नीच्या साक्षीने aboli ही अंकुश बरोबर 7 जन्माची वचने घेत असते. त्यावर aboli अंकुशला म्हणत असते की ह्या 7 जन्मातला प्रत्येक क्षण आणि प्रत्येक श्वास हा तुमचा असेल असं मी तुम्हाला पहिलं वचन देते आणि माझं प्रत्येक पाऊल हे फक्त तुमच्यासाठी पडेल. त्यावर aboli दुसरं वचन बोलते, सर तुम्ही असं म्हणाला होतात की तुझ्या सगळ्या इच्छा मी पूर्ण करेल. त्यावर मी तुम्हाला दुसरं वचन देते की मी प्रत्येक तुमच्या इच्छामध्ये मी पहिल्यांदा पुढे असेल आणि तुमचं सुख हीच माझी इच्छा असेल. त्यावर aboli ही अंकुशला तिसरं वचन देते, तुम्ही तर माझ्यासोबत असाल ना सर? येणाऱ्या प्रत्येक वाटेवरच्या काट्यामध्ये मी आनंदाने चालेल. यावर aboli अंकुशला चौथं वचन देते, सर तुम्ही मला वचन दिलं होतं की मी तुला आनंदामध्ये ठेवेल. त्यावर aboli अंकुशला म्हणत असते की मी तुम्हाला वचन देते की माझ्या कोणत्याही दुःखामध्ये मी आनंदाने सामोरे जाईल. फुलवाला हे सगळं बघून खूप राग येत असतो आणि चाळीतले हे सगळे अंकुश आणि अबोलीकडे पाहत असतात. aboli पुढील वचन देते की पुढच्या येणाऱ्या वादळाला आधी माझा सामना करावा लागेल. सर मी स्वतःपेक्षा तुमच्यावर जास्त विश्वास ठेवते, कारण माझ्यापेक्षा मला तुमच्या घराचं अस्तित्व आणि तुम्ही महत्त्वाचे आहात. बाकी मला कसलीच पर्वा नाही आहे. मी उद्या येणाऱ्या प्रत्येक संकटाला तुमची साथ सोडणार नाही. पुढच्या प्रत्येक येणाऱ्या संकटाला मी तुमची अर्धांगी म्हणून सामोरे जाईल. आपल्या दोघांमध्ये कुणी गैरसमज करायचा प्रयत्न केला ना तर मी आपल्या नात्याला कधीच तडा नाही जाऊ देणार. aboli अंकुशला ही सगळी वचनं देत असते. अंकुश हा अबोलीच्या हातामध्ये हात ठेवून तिलाही वचन देतो. तर इकडे घरामध्ये सगळेजण खूप खुश झालेले असतात. याच गोष्टीचा आता फुलवाला खूप राग आलेला असतो आणि त्यावर aboli आता फुलवाच्या समोर येते आणि फुलवाला म्हणत असते, तुला जी नाटकं करायची आहेत ती कर, काही कटकारस्थानी करायची आहेत ती कर, पण तुझ्यासारख्या बाईमुळे एका स्त्रीचं आयुष्य उद्ध्वस्त होतंय. तुझ्या असल्या वागण्यामुळे एखाद्या बाईला तर मदतीची गरज असेल तर तुझ्या असल्या वागण्याने कोणीही त्या बाईला मदत करणार नाही. पण मी असं होऊन देणार नाही फुलवा. आणि आता सगळ्यांच्या समोर तुला सांगते, तुला जे काही करायचं आहे ते कर, पण एक बायको म्हणून आणि एक सून म्हणून मी ह्या तुला घराची वाटोळ करून देणार नाही.
असं फुलवाला खडसावून सांगत असते आणि अंकुशचा हात हातामध्ये घेते आणि अंकुशला तिथून सगळ्या चाळीसमोरून घेऊन जाते. आता इकडे सर्वजण निघून जातात, तर फुलवा तिचे डोळे पुसते आणि मंगळसूत्र हातामध्ये घेते आणि म्हणत असते, aboli तू काही पण कर, पण अंकुशला मी माझं करूनच राहणार. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, फुलवा ही मार्केटमध्ये निघालेली असते. तेवढ्यात तिथं विजयाराध्यक्ष गाडीमधून आलेले असतात. त्या फुलवाला पाहतात आणि म्हणतात, सोनिया. आता विजयाराध्यक्ष आणि फुलवाचा काय प्लॅन आहे ते पुढील भागात आपल्याला पाहायलाच मिळणार आहे. तर इकडे घरामध्ये सगळे एकत्र जमा झालेले असतात. त्यावर अबोलीला फुलवा कॉल करते आणि म्हणते, अंकुश जर माझा झाला नाही तर त्याला मी तुझाही होऊन देणार नाही आणि फुलवाही तुझ्या घरामध्ये भूकंप घेऊन येत आहे aboli. हे सर्व ऐकल्यावर घरातल्यांना सगळ्यांना धक्काच बसलेला असतो, कारण त्यांना आता असं वाटत असतं ही फुलवा काय मोठं संकट घेऊन आता आपल्या घरामध्ये येणार आहे. आता aboli आणि अंकुश या सर्व गोष्टींना कसे फेस करतायत हे आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला मिळेल. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.